हाची उपदेश. आता तरी संत साहित्याकडे गांभीर्यानं पाहावं, आमचं जीवन समृद्ध करण्यासाठी संत साहित्याचा आधार घ्यावा. एक अभ्यासाचा मुद्दा मांडतो. आता माझ्यासमोर सगळा स्थानिक समाज आहे, मला आत्मीयतेनं हा विषय मांडावा असा वाटतो की संत साहित्याची उंची जेवढी बाहेरच्या लोकांना कळाली तेवढी आपल्या लोकांना कळाली नाही. महाराज, संत साहित्याची उंची जेवढी बाहेरच्या लोकांना कळाली आणि त्यातल्या त्यात आपला पुणे जिल्हा, सर्व गुण संपन्न आयुष्य आपल्याला परमेश्वरानं दिलेलं आहे. इथे एवढी जुनी जाणती मंडळी बसते, यांना विचारा की पुणे जिल्ह्यात कधी अन्न पाण्याविना माणसं गेली आहे, दुष्काळ पडलाय, जनावरं मेली, कधी नाही, भूकंप नाही, महापूर नाही, पाचही बोटं आमची तुपात, एखाद्याला सहावं असेल तर सहा बीज तुपात, कायम सर्व गुण संपन्न आमचं आयुष्य देवानं ठेवलेलं आहे. पण माझा मुद्दा काय, संत साहित्याची उंची जेवढी बाहेरच्या लोकांना कळाली तेवढी आम्हाला कळाली नाही, नाही कळाली. कोणती काल्पनिक गोष्ट सांगणार नाही, सत्य घटना सांगतो. काही वर्षापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आले होते आपल्या भारत दौऱ्यावर. इकडे लक्ष द्या, मी सांगितलं कीर्तन प्रवचन मनोरंजनाचं साधन नाही. तुमची एकाग्रता ढळताना दिसली की मग माझाही उत्साह कमी होतो. संत साहित्याची उंची कोणाला कितपत कळाली? काही वर्षापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा आपल्या भारत दौऱ्यावर आले होते आणि त्यांचं स्वागत करताना आपल्या पंतप्रधानांनी ठरवलं की त्यांना भगवद्गीता द्यायची. काय द्यायची? भगवद्गीता. तिकडे अमेरिकेला पोहोचल्यानंतर त्यांनी त्या पीएला, नोकराला विचारलं की हे कशाचं पुस्तक आहे? त्यांनी सांगितलं की हा भारतीयांचा धर्मग्रंथ आहे आणि भारतीयांची याच्यावर फार श्रद्धा आहे. कुतूहल निर्माण झालं, आवड निर्माण झाली. त्यांनी ती इंग्रजीत भाषांतरित केलेली भगवद्गीता वाचायला घेतली. कोणी? 7-8 दिवस भगवद्गीता वाचली आणि भगवद्गीतेमध्ये आवड कुतूहल निर्माण झाली. पुन्हा त्या पीएला, आपल्या नोकराला सांगितलं की भगवद्गीतेच्या संबंधानं भारतात आणखी कोणते ग्रंथ असतील तर ते आणून द्या, मला वाचायचे. आता भगवद्गीतेच्या संबंधानं दुसरा महत्त्वाचा ग्रंथ कोणता आहे? कोणता आहे? ज्ञानेश्वरी. ती ज्ञानेश्वरी इंग्रजीत भाषांतरित केलेली, इंग्रजी ट्रान्सलेशन असलेली ज्ञानेश्वरी ओबामांकडे पोहोचली. बारकाई नाही का संत साहित्याची उंची कोणाला किती कळाली? कोणती काल्पनिक गोष्ट नाही, सत्य घटना आहे. काही दिवस ज्ञानेश्वरी वाचली. दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये अमेरिकन पत्रकारांनी बराक ओबामांना प्रश्न विचारला, तुम्ही भारत दौऱ्यावर गेले होते, त्या भारत भेटीमध्ये तुम्हाला सर्वात जास्त आवडलेली गोष्ट कोणती? तेव्हा त्या प्रश्नाला उत्तर देताना बराक ओबामा बोलतो की जगाच्या पाठीवरचं सर्वात महान तत्वज्ञान भारतातली ज्ञानेश्वरी. अजूनही तुम्ही इंटरनेटला त्याचं ते आर्टिकल छापून आलेलं जर लोकसत्ताचं सर्च केलं तर त्याच्यात त्याचं पहिलं वाक्य आहे, the greatest philosophy in the world Dnyaneshwari. कोणाचं वाक्य आहे? कोणाचं? आमचा ओबामा कुठे? ढाब्यावर.
सगळ्यात मोठं दुर्दैव आहे आमचं. संत साहित्याची उंची जेवढी परप्रांतीयांना, परदेशीयांना, जेवढी बाहेरच्या लोकांना कळाली तेवढी आम्हाला कळाली नाही. नाही कळाली आम्हाला संत साहित्याची उंची. इथं बसलेल्या किती लोकांना ठाऊक आहे तुकोबारायांची गाथा 12 भाषांमध्ये उपलब्ध आहे. किती? इंग्रजी, फ्रेंच, सर्बियन, हिंदी, इंग्रजी, मराठी, गुजराती, 12 भाषा. किती? एक सर्वे केला गेला, एक निरीक्षण केलं गेलं. त्या सर्वेक्षणात असं लक्षात आलं की मराठी भाषेतली गाथा कमी आणि बाकीच्या भाषेतल्या गाथांचं वाचन अभ्यास जास्त केला जातोय. कोणत्या भाषेतली गाथा कमी वाचली जाते? कोणत्या भाषेतली? तुकोबा कोणत्या भाषेतले? गाथा कोणत्या भाषेतली? याचा अभिमान वाटावा की शरम वाटावी? संत साहित्याची उंची जेवढी बाहेरच्या लोकांना कळाली तेवढी आम्हाला कळाली नाही. आणि तुकोबारायांनी हे सगळं गेल्या 1.5-2 वर्षातलं चित्र आमच्या समोर मांडलं आणि मग तुकोबाराय म्हणाले आता आता अरे इथून मागे नाही तुम्हाला गाथा महत्वाची वाटली, इथून मागे नाही तुम्हाला ज्ञानेश्वरीला प्राधान्य देऊशी वाटलं नाही, प्रायोरिटी बेसवर तुम्ही या गोष्टी पाहिल्या, पण किमान आता आता. आणि जो आता तरी म्हणून सुद्धा ऐकणार नाही, तिसऱ्या लाटेचं प्रयोजन त्याच्यासाठी जे अजून सुधरत नाही ना. एक गंमत बघा तुम्ही, तिसरी लाट नुसती येणार म्हणतात, येते का? हे नियोजनच खतरनाक असतंय त्याचं. असा दिवा काढून ठेवतो तो, घसरला ना एकदा, आली तिसरी लाट. दोनदा तुम्ही चान्स देऊन संधी देऊन सुधारले नाही ना, तिसरी लाट त्याच्यासाठी. मग तुकोबारायांचा हा शब्द मला फार या ठिकाणी उद्बोधक आणि मार्गदर्शक वाटतो. आता आता तरी, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू डाश आयुष्याचा. तुकोबारायांच्या आज कीर्तनाच्या माध्यमातून मी अभंग निरूपण करतोय. एक सांगतो, तुकोबारायांच्या जीवनातलं आणि तुकोबारायांच्या काव्यरचनेचे एक गुणवैशिष्ट्य असे, जर बारकाईने का माझ्यासमोर सगळी सुशिक्षित आणि जाणकार लोक आहेत. तुकोबारायांच्या काव्याचं आणि तुकोबारायांच्या जीवनाचं एक गुणवैशिष्ट्य असे की 450 वर्षापूर्वीची अभंगरचना जरी असली, किती 450 वर्षापूर्वीची जरी अभंगरचना असली तरी आजच्या घडीला तंतोतंत जशास तशी लागू होते. तुकोबारायांचं वैशिष्ट्य आहे. रचना कधीची आहे? 450 वर्षापूर्वी. कोरोना कधी आलाय? एवढ्या 2 वर्षात. आत्ताच्या घडीला सुद्धा तुकोबारायांची काव्यरचना आम्हाला सांगते आता तरी. काय सांगते? आता जशाच तशी लागू होते. तुकोबारायांचं गुणवैशिष्ट्य आहे जशाच तशी. एक दृष्टांत सांगितला तो महाराज, बघा ऐका. जशाच तसं, जशाच तसं. एका पोरानं आपल्या बापाजवळ जरा विचित्र हट्ट धरला होता. म्हटलं मला असं वाद्य पाहिजे की कुणी वाजवलं नाही, असं वाद्य पाहिजे की कुणीच जगात वाजवलं नाही. आता बापाला प्रश्न पडला, असं वाद्य कुठून आणायचं? मृदंग आणावा तर तो बनवताना थोडाफार वाजवावा लागतो, हार्मोनियम आणावी बनवताना थोडीफार. अरे असं कोणतं वाद्य आहे जगात कुणीच वाजवलं नाही? विचित्र हट्ट. 4 राज्य फिरला बाप, डोक्याला हात लावला, गाडी बाजूला लावून शांतपणे बसला. तिथून एक मेंढपाळ चालला होता. कोण चालला होता? आहे ना तुम्ही रेंजमध्ये ना? कोण चालला होता तिथून? मेंढपाळ. जशाच तसं. काय सांगते? जशाच तसं. मेंढपाळानं पाहिलं साहेब चिंतेत आहे. त्याने विचारलं काय झालं साहेब? अहो पोरानं जरा विचित्र हट्ट धरलाय, त्याला असं वाद्य पाहिजे जगात कोणीच वाजवलं नाही. एवढंच ना, मी देतो.
मेंढपाळाला कळालं अशी विचित्र मागणी करणारा मुलगा काय सुदपाद. मग त्यांनी ठरवलं जशास जशास तसं. म्हणला चला तुम्हाला वाद्य देतो. म्हणलं आहे अहो मी बनवलंय, कुणीच वाजवलं नाही, चला वस्तीवर. त्याला वाटलं 4 राज्य फिरून झाले, एक रात्र आणखी एक मुक्काम. मुक्काम केला, सकाळ झाली. त्या मेंढपाळाला म्हणला कुठे वाद्य? म्हणला देतो 5 मिनिटं थांबा. त्याने एक मडकं घेतलं. काय घेतलं? काय घेतलं? तुम्ही जरा मडकी हलवा कळण मला जाग येते. काय घेतलं? मडकं घेतलं. बाबळीकडे गेला आणि बाबळीवर एक मधमाशांचा पोळा होता. काय होता? मधमाशांचा. अशा लाल डंख मारणाऱ्या मधमाशा, त्या सगळ्या लाल मधमाशा अशा मडक्यात भरल्या, वरून कापडाने ते बांधून घेतलं आणि दिलं मडकं त्याच्या. म्हणलं न्या पोराकडे. म्हणलं असलं कसलं वाद्य वाजन का? म्हणलं फटक्या टाका ना फक्त, आतमध्ये काय होतंय? तरी फटक्या टाकला, बुंग बुंग बुंग. ह्याला काय माहिती आतमध्ये काय सांगतोय काय. जशाच ते घरी नेलं वाद्य, पोराला म्हणला वाजव. पोर म्हणला कसं काय वाजवायचं? फटक्या टाकलंच का? फटक्या बुंग बुंग बुंग. पोरग खुश झालं. त्याने पोराने घेतलं मित्रांना बोलून. पोराचे मित्र काही सांप्रदायिक नव्हते आपल्यासारखे, त्याचे मित्र म्हणजे शाहरुख खानच्या पोरासारखे. हे पण उदाहरणच झाले ते. त्याने घेतले, सांगतोय काय कथा गोष्टीत रमू नका, सांगतोय काय जशास. त्यांनी घेतलं जोडीदारांना बोलून. मग मित्र म्हणले वाजव रे. त्यांनी टाकली थाप, त्यांनी टाकली थाप. मग ते लागलं वाजायला बुंग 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 बुंग. म्हणलं काय भारी वाद्य, कुठून आणलं? तर थोडा वेळ नादावली. आता आताची पोरं कशी लगेच बोर होतं त्यांना, आताच्या पोरांना लगेच बोर होतं. मग ते म्हणले मजा नाही येत, मग असं अंग हल्लं पाहिजे, नाचता आलं पाहिजे. नसतं नाही थांब, आपल्याला निमित्तच लागत. अंग हल्लं पाहिजे, अंग नाचता आलं पाहिजे, नुसतं वाजता काय नाचता आलं पाहिजे. पोरं म्हणले नाचता आलं पाहिजे, नुसतं काय वाजवतं. मग त्यांनी बाबाला आवाज दिला, बाबा पोरं नाचायचं म्हणतात. त्यांनी लावला मेंढपाळाला फोन, म्हणला तुम्ही वाद्य दिलं दिलं, वाजवायचं नाही वाजवलं. मग ते आता पोरगं नाचायचं म्हणतंय, मग नाचू दे की. म्हणलं कसं काय नाचायचं? म्हणलं ती गाठून सोडा फक्त. थांब म्हणलं तरी थांबणार नाही कार्ट. जशास जशास तुकोबांच्या काव्याची गुणवैशिष्ट्यता काय आहे की 450 वर्षापूर्वीची अभंग रचना पण आजच्या घडीला सुद्धा जशास तशी तंतोतंत लागू होते. विठ्ठला विठ्ठला. जशास तशी तंतोतंत लागू होणारी काव्यरचना आम्ही जेव्हा ऐकतो तेव्हा आम्ही हा विचार केला पाहिजे की आमचं जेव्हा आयुष्य निरागसतेकडे वळावं अशी आमची इच्छा असते. तेव्हा तुकोबारायांची ही अभंगरचना आम्ही आमच्या जीवनामध्ये उतरवली पाहिजे. आणि तुकोबारायांचं पहिलं वाक्य आम्हाला सावध करतं, आता तरी, आता तरी, आता तरी इकडे लक्ष द्या, आता तरी, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश. काही वारकरी महाराज, काही वारकरी तुकोबारायांकडे गेले असावे आणि तुकोबारायांना विचारलं, तुकोबा एवढ्या कोरोना महामारीच्या काळातून, एवढ्या प्रचंड निसर्गाच्या महाभयानक प्रकोपातून देवानं आम्हाला वाचवलं, कोरोना महामारीतून आम्हाला जिवंत ठेवलं, मग या क्षणी तुमचं आम्हाला काय मार्गदर्शन आहे? आता तरी पुढे हाची उपदेश काय नका करू नाश आयुष्याचा. मग तुकोबांनी सांगू नये, जेव्हा लोक ऐकत नाही, तुका म्हणे मेलो सांगता सांगता, सांगून सांगून हा समाज ऐकायलाच तयार नाही, तेव्हा तुकोबारायांनी अक्षरशः दंडवत घालायची तयारी दाखवली.
सकळाचा पाया पाये दंडवत, सकळाचा पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
वा.
आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.